गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि।
ओम सिद्धिबुद्धिसहित श्रीमन्महागणाधिपतये नमः. आवाहनार्थे अक्षतान् समर्पयामि. परत दोन दाणे अक्षता. ओम सिद्धिबुद्धिसहित श्रीमन्महागणाधिपतये नमः. आसनार्थे अक्षतान् समर्पयामि. गणपतींना उजव्या हाताच्या करंगळी शेजारच्या बोटांनी अष्टगंध लावायचा, अक्षता व्हायच्या, हळदी कुंकू व्हायचं. ओम सिद्धिबुद्धिसहित श्रीमन्महागणाधिपतये नमः. विलेपनार्थे चंदनं समर्पयामि. अलंकारार्थे अक्षतान् समर्पयामि. गणपतींना फुल व्हायचं. ओम सिद्धिबुद्धिसहित श्रीमन्महागणाधिपतये नमः. ऋतुकालोद्भव पुष्पाणि समर्पयामि. गणपतींना धूप दीप वाहायचा. ओम सिद्धिबुद्धिसहित श्रीमन्महागणाधिपतये नमः. धूपम आघ्रापयामि, दीपम दर्शयामि. गणपतींसमोर उजव्या हाताच्या मधल्या दोन बोटांनी चौकोनी भरीव पाण्याचं मंडल करायचं. त्या मंडलावर खडी साखरेची वाटी ठेवायची. आपल्याकडे दुर्वा असतील किंवा शमीपत्र असतील, हे आपापल्या कुलदेवीची आहेत, म्हणून कुलदेवीच्या पूजनाला सुरुवात करू. हात जोडायचे. ओम सर्वस्वरूपे सर्वेशे सर्वशक्ती समन्विते भयभ्यस्त्राहि नो देवी दुर्गे देवी नमोस्तुते. ओम श्री कुलदेवताभ्यो नमः. ध्यायं ध्यायामि, नमस्काराणि समर्पयामि. अक्षता व्हायच्या. ओम श्री कुलदेवताभ्यो नमः. आवाहनार्थे अक्षतां समर्पयामि. परत व्हायच्या. ओम श्री कुलदेवताभ्यो नमः. आसनार्थे अक्षतां समर्पयामि. त्या सुपारींना उजव्या हाताच्या करंगळी शेजारच्या बोटाने गंध, अक्षता, हळदी कुंकू व्हायचं. ओम श्री कुलदेवताभ्यो नमः. विलेपनार्थे चंदनम, अलंकारार्थे अक्षतां, हरिद्रां, कुंकुमं, सकल सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि. एक फुल व्हायचं. ओम श्री कुलदेवताभ्यो नमः. ऋतुकालोद्भव पुष्पाणि समर्पयामि.
चौकोनी भरीव मंडळ बनवायचा. त्यावर खडी साखरेची वाटी ठेवायची. वाटीतल्या खडी साखरेमध्ये एक तुळशीचं पान टाकायचं आणि थोडे तुळशीपत्र हातात घेऊन वाटीभोवती 3 वेळा पाणी फिरवायचं. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम प्राणाय स्वामपानाय स्वम्यानाय स्वमुदानाय स्वसमानाय स्वं ब्रह्मणे अमृतत्वायां स्वाहा. तुळशीपत्र देठ कुलदेवींकडे करून वाहून द्यायचा. पळीवर पाणी तांबडात सोडायचं. ओम मध्यपानीयं समर्पयामि. दुसरे तुळशीपत्र घेऊन नमः सर्व हाताने पाणी तांबडात सोडा. ओम तत्सतवरुणार्पणमस्तु. भगवान सत्यनारायणांचा श्री विग्रह म्हणजेच बाळकृष्णांची मूर्ती ज्या कलशावर आपण ठेवलेली आहे त्या कलशा धूपोऽयं प्रतिगृह्यतां भक्त्यादीपं प्रयच्छामि देवाय परमात्मने त्राहि मां निर्यात घोरात् दीपोऽयं प्रतिगृह्यताम्. ओम श्री सत्यनारायण देवताभ्यो नमः. धूपं आग्रापयामि, दीपं दर्शयामि. पूजेसमोर एका पाटावर मागच्या प्रमाणेच उजव्या हाताच्या दोनही बोटांच्या साह्याने चौकोनी मंडल करायचा. त्यावर प्रसादाचा जो काही शिरा आपण केला असेल तो ठेवायचा. त्यावर तुळशीपत्र ठेवायचं आणि दुसऱ्या तुळशीपत्रांच्या साह्याने तो नैवेद्य दाखवायचा. ओम नैवेद्यं गृह्यतां देव भक्तीने हितला. नारायण उवाच भिक्षावृत्ती ब्राह्मणाचं परमधर्म आहे त्यास परी तू माझा उपदेश एके ब्राह्मणोत्तमा श्री सत्यनारायण देव कलियुगाचा अनुभव प्रत्यक्षाचा प्रभाव फलदाता सर्वांसी दारिद्र्याचा करुणे नाश भुक्ती मुक्ती देत विशेष शोक संतापाचा हिलेश काही एक उरो नेली त्या हरिस द्वारी तू शरण मनोभावे प्रीती करुणा तोची शोक संताप नासून मनोरथा पूर्ण करील स्वमुखे असे बदल भूदेवास सांगत असे आपण कंठ दाटून ब्राह्मण म्हणे देवकोटी सांग.